जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, ADHYATM SHASTRA या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे शनी पालट. आता जे शनी पालट होणार आहे 29 मार्च 2025ला, त्या शनी पालटच्या बाबतीत आज मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर 29 मार्च 2025ला शनी पालट होणार आहे. शनी आता जी कुंभ रास आहे त्या कुंभ राशीला शनीचा शेवटचा साडेसातीचा चरण 2.5 वर्षाचा चालू होणार आहे. मीन राशीला मध्याचा 2.5 वर्षाचा चरण चालू होणार आहे आणि मेष राशीला पहिला चरण चालू होणार आहे. त्याबरोबरच कर्क आणि वृश्चिक राशीची पनवती संपणार आहे आणि सिंह आणि धनु राशीला पनवती चालू होणार आहे. म्हणजे त्याला ढय्या म्हणतात, त्याला अडीचकी म्हणतात ह्याच्या भाषेमध्ये, ज्योतिषशास्त्राच्या भाषेमध्ये. तर आता ही जी शनीची साडेसाती जी आता नव्याने जे चालू होणार आहे मेष राशीवाल्यांना, तर त्यांच्यामध्ये एक मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण झालेलं आहे. ते भयाच्या सावटाखाली आहेत, त्यांची भीती थोड्याफार प्रमाणात कमी व्हावी. त्याबरोबरच सिंह आणि धनुराशीला <coughs> अडीचकी चालू होणार आहे, ती सुद्धा टेन्शनमध्ये, त्यांना सुद्धा थोडासा रिलीफ मिळण्यासाठी मी थोडंफार उपाय सांगणार आहे. तर त्या माध्यमातून मी आजचा व्हिडिओ बनवतो. तर उपायामध्ये सर्वप्रथम आता शनीचं स्वभाव पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो, मग तुम्हाला उपाय काय करायचे ते कळण्या बऱ्यापैकी कळेल. शनीचा स्वभाव एक कडक शिक्षकासारखा आहे. कडक शिक्षक, अनुभव ज्ञान देणारा तो, म्हणजे तो असा शिक्षक आहे की स्वतः कर आणि नंतर अनुभव घे आणि मग सुधार, असं त्याचा स्वभाव असतो शनीचा. तर शनी असा आहे की गटांगळ्या खायला लावतो आणि मग पावाय शिकवतो, असा तो ग्रह आहे. स्वभाव त्याचा तसा आहे. आपण म्हणतो ना, अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु असतो. पण मित्रांनो, अनुभव हा सर्वश्रेष्ठ गुरु कसा असतो ते पण नीट समजून सांगतो तुम्हाला. तुम्ही समजा मोटरसायकल घेऊन निघालाय, तर गुरुची दशा असेल तर गुरु तुम्हाला एखादा भेटेल माणूस रस्त्यात गुरु स्वरूपात आणि सांगाल तुम्हाला समजून, ए बाबा असं हेल्मेट घालून बिगर हेल्मेटची गाडी हाणू नको, बघ तो बिगर हेल्मेटचा गाडी हाणत होता किती डोकं फुटलं त्याचं, बघ त्याला जाऊन विचार किती लाखाला झोपलाय तो, हां त्याला किती मोठा ॲक्सिडेंट झाला आहे, आदू झाला आहे तो, तसं होईल तुझं, त्यामुळे तू हेल्मेट घाल. हे झालं गुरु चंद्र ह्या ग्रहांचा स्वभाव. शनी काय करतो माहिती आहे का, तुम्ही बिगर हेल्मेटचं गेला ना डायरेक्ट तुम्हाला आपटावणारच, तुमचं डोकं फुटलं ना मग तुम्हाला कळलं म्हणतो हेल्मेट घातलं पाहिजे. असं हा शनिग्रहाचा स्वभाव असतो. शनी <laughs> तुम्हाला अनुभवातनं शिकवतो, म्हणजे तुम्हाला त्याची अनुभवाची किंमत मोजायला लागते आणि ती किंमत भरघोस किंमत घेतो तो. तुम्ही हे जाणून घ्या, शनी हा कायद्याचा पण कारक आहे. शनीला न्यायदेवता पण म्हणलंय ज्योतिषामध्ये. न्यायाधीशाच्या भूमिकेत बघितलं तर शनीला तुम्ही कायद्याचा भंग करण्याचा प्रयत्न केला, <clears throat> कायदा मोडण्याचा प्रयत्न केला, 100% तुम्ही कायद्याच्या कचाट्यात सापडणार शनीच्या साडेसातीमध्ये, हे एक सांगतो. कारण की शनीला सगळ्या ग्रहांना पाचवी, सातवी आणि नववी अशा तीन दृष्ट्या असतात. माहीत नसेल तर मी ज्यांना माहिती आहे त्यांना आहे, पण ज्यांना नाही माहिती त्यांना नव्याने माहिती देण्याच्या उद्देशाने मी सांगतो. पण शनीला ह्याबरोबरच तिसरीसुद्धा दृष्टी आहे, तिसरीसुद्धा दृष्टी शनीला आहे. शनी त्या ठिकाणी सुद्धा बघतो की ज्या ठिकाणी कुठला ग्रह बघत नाही, हे मला या माध्यमातून सांगायचे. शनीला सातवी आणि दहावी दृष्टी आहे, म्हणजे वक्रदृष्टीतनं शनी बघतो की ह्या जे डोळ्याच्या काड्या आहेत तिथनं सुद्धा पूर्ण दिसतं शनीला. हे मला सांगायचं आहे तुम्हाला की पूर्ण त्या हितनं हे जे आपलं जी ह्या बाजूने दिसतं ना, आपलं पुढं बघितलं असलं तर थोडंसं, तर तिथनं सुद्धा असं स्पष्ट सगळं ते शनीला दिसतं. अशी शनीची दृष्टी आहे. तर तुम्ही कायद्याचा भंग करत असताल किंवा काय करत असताल तुम्ही, किंवा कुठला एखादा नियम शाळेत जरी तुम्ही शिकत असलाल, शाळेची जी नियमावली तुम्ही जर नियम मोडत असाल तर तुम्हाला वाटत असेल की मला कोण बघत नाही, शनीचं पूर्ण लक्ष तुमच्यावर आहे आणि शनी 100% तुम्हाला पकडून देणार, हे तुम्ही डोक्यात ठेवा. तर ह्या माध्यमातून मी सांगतो. आता शनी त्रास कोणाला देतो ते पण सांगतो. <clears throat> शनी महात्म्यामध्ये उल्लेख आहे, राजा विक्रमासी आला शनी, बारावा अतिक्रूर स्थानी, जेणे त्रासिले बहुत प्राणी, अभाविका पीडित असे. शनी अभाविक लोकांना जास्त करून मारक आहे, लय भयानक शासन देणार आहे, त्रास देणार आहे, नको नको करणार आहे. भाविकांना तसा तो जास्त ही काय करत नाही. तर पण भाविकांनी सुद्धा ते शनीचा स्वभावच आहे, तो किती केलं तरी तो ग्रहाचा स्वभावच आहे. त्यामुळे थोडंसं भिवूनच तुम्ही, थोडंसं भिवून म्हणण्यापेक्षा थोडंसं सावधगिरीने तुम्ही राहायचं. तर शनीला अहंकाराची अत्यंत चीड आहे. ज्यांनी अहंकार ठेवलाय त्यांनी समजून जायचं की तुमचं गर्वाचं घरचे शनी 100% खाली करणार, अहंकार उतरावतो. शनीला राग कशाचा आहे ते पण सांगतो. तुमच्या हाताखाली असणाऱ्या नोकर चाकरांचा अपमान केला तुम्ही, शनीचा फटका तुम्हाला बसणार म्हणजे बसणार, डेफिनेट. कारण की शनी हा नोकरांचा कारक आहे, शनी सफाई कर्मचाऱ्यांचा कारक आहे. तुमच्या जीवनामध्ये जे कोण सफाई कर्मचारी आहेत ते शनीचं स्वरूप आहेत. तुम्ही त्यांना जर प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला, त्यांना जर खुश करण्याचा प्रयत्न केला तर शनी तुम्हाला अनुकूल फळं चालू करतो. तुम्ही त्यांना जर दुखावलं, अपमान केला, त्यांना हीन वागणूक दिली, 100% शनी तुम्हाला मागं लागणार तुमच्या. तर हा झाला एक त्यातला प्रकार. म्हणजे आपण जे सांगतोय की हे नॅचरली तुमच्या लाईफमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ थोडक्यात शुक्र तसा तुमच्या पत्नीचा कारक असतो. तुम्हाला शुक्र नीट करायचा असेल ना तुमच्या कुंडलीतला, धनसंपत्ती तुम्हाला वाटत असेल माझ्याकडे यावी, मला प्रेम मिळावं, ऐश्वर मिळावं, तर तुम्ही तुमच्या धर्मपत्नीला सुखी करण्याचा प्रयत्न करा. तिला शुक्रवारच्या दिवशी तुम्ही गजरा, शृंगाराचं साहित्य वगैरे तुम्ही दिलं, तुमची कुलदेवता पण प्रसन्न होती, त्यातनं तुमची लक्ष्मी पण प्रसन्न होती आणि शुक्र पण अनुकूल होतो. लहान मुलं त्यांना जर तुम्ही प्रसन्न करायला केलं, खुश केलं लहान लहान मुलांना, बुध तुम्हाला अनुकूल होतो. गुरु जर तुम्हाला सहाय्य करायचं असेल तर तुम्ही जे शिक्षक लोक आहेत, जे गुरुजन आहेत, जे ब्राह्मण आहेत, जे पौरोहित्य करतात, हे करतात, साधू संत थोडक्यात, म्हणजे जे बाबा शिक्षक गुरुपदावर आहेत, जे कुठल्याही पद्धतीने जे मार्गदर्शन करतात, धार्मिक असतील, शालेय असतील, त्यांचा तुम्ही आदर आतिथ्य केलं, त्यांचा सन्मान केला तर तुमच्या कुंडलीतला गुरु तुम्हाला चांगली फळं देतो. मंगळ चांगला करायचा असेल तुम्हाला तर तुमचे लहान धाकटे भाऊ भावंड आहेत, त्यांना तुम्ही <coughs> त्यांच्याशी तुम्ही चांगलं संबंध ठेवले, त्यांना खुश करण्याचा प्रयत्न केला तर मंगळ तुम्हाला अनुकूल होतो. राहू नीट करायचा असेल तुम्हाला, राहू केतू, तर तुम्ही काय करायचे, तुमचे सासू सासरी असतील, तुमचे जावाई असेल, तुमचा पुन्हा मेहुणा म्हणजे बायकोचा नवरा, त्याला तुम्ही सन्मान केला त्याचा, तर हे तुम्हाला सहाय्य होतात, त्यांचे अनुकूल फळं मिळत. हे असं आहे मित्रांनो. त्याबरोबरच जर ज्यांना कोणाला उपासनेच्या माध्यमातून वाटत असेल की आम्हाला तुम्ही बाबा उपासनेच्या माध्यमातून काहीतरी सांगा की जेणेकरून शनीच्या साडेसातीचा त्रास आमचा कमी होईल, त्या माध्यमातून पण मी सांगतो. तुम्ही शनिवारच्या दिवशी आणि अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जाऊन दिवे लावायचे. शनिदेवता त्याने प्रसन्न होत असते मित्रांनो, शनिदेवता अत्यंत प्रसन्न होते. पिंपळाच्या झाडाखाली दिवे लावा तुम्ही, पिंपळाच्या झाडाची सेवा करा शनिवारच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी. शनी डेफिनेट, शनीच नाही सगळेच ग्रह तुम्हाला तिथं साथ देतात. पितरांचा सुद्धा आशीर्वाद मिळतो, शनीचा पण म्हणजे पितरांचा, सगळ्या ग्रहांचा, सगळ्या नक्षत्रांचा, सगळ्या देवी ब्रह्मा विष्णू महेश अश्वत्थ हा सगळ्या देवी देवतांचं स्वरूप मानलंय. गीतेमध्ये सुद्धा सांगितलं त्याचं महत्त्व. तर अत्यंत महत्त्व त्याचं. तुम्ही पिंपळाच्या झाडाची सेवा करू शकता. तुमच्या गावात शनीचं एखादं मंदिर असेल, त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही शनीचं तेलाने अभिषेक करू शकता, त्याने सुद्धा शनी तुम्हाला अनुकूल होतो. त्याच्यानंतर शनीला जिलेबी नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, तळलेले म्हणजे तेलात तळलेले पदार्थ, मिष्टान्न याचा नैवेद्य दाखवू शकता, शनी त्याने सुद्धा प्रसन्न होतो. काळ्या उडदाचं दान, तेलाचं दान याचं केलं तरी तुम्ही शनी तुम्हाला प्रसन्न होतो. लोखंडाचं दान, पण दान कुणी करायचे, ज्याला अनुकूल शनी त्यांनी दान करून उपयोग नाही.
लक्षात घ्या, हे पण हे त्यांनी दान केलं तर त्याचा अनुकूलता मग पावर घालवली त्यांनी शनीची. जर त्याला अनुकूल शनी आहे त्यांनी, प्रतिकूल असणाऱ्याने ह्या गोष्टी करायच्या. ज्याला अनुकूल आहे शनी त्यांनी नाही दान करायचं, ज्याला प्रतिकूल आहे त्यांनी दान करायचे, आणि ज्याला अनुकूल आहे त्यांनी वाढवायची शनीची ताकद जप करून. लक्षात घ्या, जप करून ताकद वाढवायची शनीची, की ब्राह्मणांकडून तुम्ही जप करून घेऊ शकता. आणि ज्याला शनीचा त्रास आहे ना त्यांनी दशरथकृत शनी स्तोत्र आहे ते वाचलं तरी त्यांना सुद्धा <clears throat> बऱ्यापैकी रिलीफ मिळणार आहे. शनी महात्म्य नावाचा एक ग्रंथ आहे, तो शनिवारचा तुम्ही वाचला साडेसातीच्या काळात तरी तुम्हाला त्यातनं रिलीफ मिळणार आहे. बजरंगबलीची उपासना केली शनिवारच्या दिवशी जाऊन चमेलीच्या तेलामध्ये खलून तुम्ही शेंद्राचं मारणं मारुतीला करत असताल, 21 पानाच्या रुईच्या पानाचा हार घालत असताल, सुंदरकांडाचा पाठ तुम्ही करत असताल नाही का, आणि तुम्ही परत काय म्हणतात त्याला, सुंदरकांडाचा पाठ, रुईच्या पानाचा हार मारुतीला भोग नैवेद्य, शनिवारचा उपवास तुम्ही धरत असताल शनिवार, बऱ्यापैकी तुम्हाला रिलीफ मिळणार आहे शनीच्या साडेसातीच्या काळामध्ये. त्याच्यानंतर काळ्या वस्त्राचं दान पण करू शकतात ज्यांना त्रास जे होतोय. एखाद्या गोरगरिबाला, एखाद्या सफाई कर्मचाऱ्याला काळं वस्त्र तुम्ही दान करू शकता, त्यांनी सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी ही मिळणार आहे. निळे वस्त्र सुद्धा दान करू शकता, शनीला सुद्धा निळं नीलम नावाचं रत्न धारण करू शकता, पण ते एखाद्या ज्योतिष आचार्याला विचारून. आता हे झालं. आता भैरवनाथाची उपासना आपण तर करून घेतोच ते आपलं. तर शनिदेव स्वतःच काळ भैरवाचे उपासक आहेत. तुम्ही शनी महात्म्य वाचलं असेल तर माहिती असेल तुम्हाला, जर वाचलं नसेल तर वाचा की शनिदेवाची मूर्ती काळी, पूजा करी काळ भैरवाची, असं त्यात लिहिलेलं आहे स्पष्ट. तर काळभैरवांची जी उपासना करतात, म्हणजे आपण बटुक भैरव, काळभैरव यांची उपासना आपण करून घेतो, तर त्यामध्ये शनी तर तुम्हाला तिथंच बऱ्यापैकी 90% तिथं प्रसन्न आहे तुम्हाला, कारण की त्याच्या इष्टदेवतेला तुम्ही पुजताय. जसं रामाला पूजल्यानंतर हनुमंताला आनंद होतो, तसं भैरवनाथाला पूजल्यानंतर सुद्धा शनीला सुद्धा आनंद होतो. तर मित्रांनो त्याच्यामुळे तर शनी तुम्हाला तिथंच प्रसन्न आहे तुमच्या. फक्त शनी कर्मप्रधान आहे, त्यामुळे कर्म तुमचं चांगलं पाहिजे. नाही तर तुम्ही म्हणताल की आम्ही हे करतोय, भैरवनाथाला पुजतोय, मारुतीला पुजतोय, मग आम्ही कसं पण वागू, तर ते नाही चालणार, त्याचा काय उपयोग नाही. आता हां, हे एक मला क्लिअर करायचं आहे की केवळ ग्रहदशाच ही सर्वश्रेष्ठ सर्वतोपरी आहे का? जर का महाशक्तीचा तुम्ही पुजताय, भगवान शिवांना पुजताय, दत्तात्रेयांना पुजताय, गणपतीला पुजताय, तरीसुद्धा तुम्हाला नॉर्मल लोकांसारखं ग्रहदशा त्रास देते का? तर तसं नाही आहे मित्रांनो.
कसं असतं की ही ज्या उच्च कोटीच्या ज्या देवता असतात ना, दत्त महाराज किंवा बजरंगबली किंवा देवी भैरवनाथ, ह्या शक्ती तुम्हाला ग्रहदशेपासून सुरक्षा कवच तयार करतात. कसं करतात ते सांगतो तुम्हाला. उदाहरणार्थ तुम्हाला पावसाळ्याच्या दिवसामध्ये 4 किलोमीटर जायचे, तुम्ही चालत निघाला तर ज्योतिषी सांगेल की हा माणूस जास्तपर्यंत वाला चिंब भिजणार आहे का, त्याने अभ्यास केला आहे की हे क्लायमेट असं आहे की हे भिजणार, पावसात गावणार. पण जर तुम्हाला एखादा फोर व्हीलरवाला भेटला, चारचाकीवाला, एखादा तुम्हाला स्कॉर्पिओ भेटली, एखादी फॉर्च्युनर भेटली, एखादी गाडी भेटली, त्यात तुम्ही बसला आणि तिथनं गेला तुम्ही 5-6 किलोमीटर गाडीत बसून, तर तुम्ही भिजणार नाही. ज्योतिषाचं निष्कर्षच चुकणार. तिथं म्हणणार की आपण म्हणलं होतं भिजल, पण नाही भिजला, कसं काय भिजला नाही ते त्याला ध्यानात येणार नाही. कारण की का, तुमच्या उपासनेचा त्याच्यावरती, तुमच्या उपासनेमुळे तुमच्यावर कवच तयार झालेलं असतं, त्याच्यामुळे ग्रहदशेचा इफेक्ट तुमच्या होत नाही. हे मला या माध्यमातून सांगायचे. तुम्ही म्हणताल की आता ही मनाने सांगताय का तुम्ही, ह्याला काय शास्त्रात प्रमाण आहे का? कारण की मनाने सांगायचं तर एखादा म्हणाल की प्रमाण नाही, मनाने शिवाय अंदाजे सांगतोय. तसं नाही, प्रमाण पण देतो मी तुम्हाला. तुम्ही शिवलीलामृतमधला 11वा अध्याय वाचा. शिवलीलामृतमधला 11वा अध्याय वाचा. त्याच्यामध्ये राजपुत्र प्रधानपुत्रांना अकाल मृत्यू येणार होता 7व्या दिवशी. त्यावेळेला पराशर मुनीने सांगितलं होतं की यांना अकाल मृत्यूयोग यांच्यात, म्हणजे मृत्यूयोग म्हणजे यमपाश योगच झाला ना तो. त्यांनी कुंडली बघूनच सांगितलं होतं याला मृत्यूयोग आहे. ते म्हणले की राजा काय म्हणले की यांचा मृत्यूयोग टाळता येईल का? तर मग त्यांनी काय केलं, भगवान शंकरांचं रुद्रसुक्ताचं आवर्तन चालू केले. त्याला रुद्राध्याय म्हणतात. रुद्राध्याय म्हणजे नमक चमकचे पाठ असतात ते, नमक चमक, त्याला आपण काय म्हणतो, रुद्राध्याय म्हणतो. रुद्राध्याय म्हणजे नमक चमक, रुद्रसुक्त थोडक्यात तुम्ही समजून जा. रुद्रसुक्ताचे पाठ चालू केले त्यांनी, महारुद्र अतिरुद्र चालू केला. तर त्या रुद्राच्या प्रभावाने त्या मुलांवरती असं कवच तयार झालं की त्यांचा तो अकाल मृत्यूसुद्धा टाळला. म्हणजे टाळला म्हणजे काय, प्रारब्धाने जे लिहिलं होतं त्याच्यामध्ये ते सुद्धा पुसून गेलं. कशाने? उपासनेने पुसून गेलं. म्हणजे मला हे सांगायचं आहे की उपासना ही श्रेष्ठ असती, लक्षात घ्या तुम्ही. आता हे ग्रहदशेनुसार वाहत जाणं म्हणजे पाण्याबरोबर पोहत जाणं आहे ते, म्हणजे जसं पाणी उडल तिकडं जायचं, जसं ग्रहदशा नीती तिकडं. पण साधना करणं म्हणजे कसं आहे, हातपाय हलवून तुम्ही तुम्हाला जिकडं जायचं तिकडं जायचं. तुम्ही पाण्याच्या विरोधात धारेत सुद्धा तुम्हाला जाता आलं पाहिजे. ते कशाने होतं? साधनेने होतं, तसं होत नाही. <laughs> त्याला हातपाय हलवावं लागतात, म्हणजे कष्ट आहेत त्याला पण, की जप आहेत, ध्यान आहेत, काय अनुष्ठान आहेत, त्यांनी ते होतं.
तर ते तसं ते आहे. तर तुम्ही म्हणताल की बाबा दोन प्रकार आहेत मित्रांनो. तुमच्या ही ग्रहदशा एक तर भोगा, नाही तर तपश्चर्या करून किंवा जप करून हे करून तुमचं ती प्रारब्ध जी काय आहे ना ती संचित कर्म ती भस्म करा तुम्ही, ती जाळून नामस्मरण करून. दोनच प्रकार आहेत, तिसरा प्रकार नाही. एक तर भोगा नाही तर लढा. लढला तर तुमचं ती जपाच्या माध्यमातून तपाच्या अग्नीने जपाच्या अग्नीने ते जळून जाणार ते तुमचं जे संचित आहे ती. आणि जर नाही तुम्ही केलं तर तुम्हाला मग ती भोगून संपावं लागेल. हेच या माध्यमातून मला सांगायचा प्रयत्न मी केला आहे. तुम्हाला तर सांगितलं की बाबा ही शनी पालट आहे, आता काय काय करायचं तर तो तुम्ही ते करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओची माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.